मुलीची बलात्कार करून हत्या, दिशा सालियनच्या वडिलांची न्यायालयात धाव. Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंचा भरवसा नाही, जयंत पाटलांनी घेतलेल्या मुलाखतीत फडणवीसांचा टोला. बोलताना मंत्र्यांनी ध्यान ठेवा, वाचाळवीर मंत्र्यांना फडणवीसांच्या कानपिचक्या. अटक केलेल्या विहिपच्या कार्यकर्त्यांची सुटका, तीन हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर. बीडमध्ये दोन एप्रिलपर्यंत मनाई आदेश लागू. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे वादाची शक्यता, वंजारी विरुद्ध मराठा वाद होण्याची शक्यता. गुन्हेगारीत पहिल्या दहामध्ये महाराष्ट्रातील एकही शहर नाही, सर्वच राज्यात गुन्हे घडतात, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. नागपूर हिंसाचारानंतर प्रमुख आंदोलकाला अटक, फहीम शहीम खानला पोलिसांनी घातल्या बेड्या. कॉल माझा नव्हता हा दावा कोरटकरला खोडता आला नाही, इंद्रजित सावंत यांचा दावा. पुण्याच्या हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग, आगीत होरपळून चार कंपनी कर्मचाऱ्यांचा मृत्यू.